पण तुमच्या 12 सीटच्या विरुद्ध त्यांच्या 12 सीट आहेत ना.
मैत्रीपूर्ण लढतात ते.
तुम्ही मैत्रीपूर्ण लढत आहे ना, आणि वरती मत कोणाला द्यायचा? घड्याळाला. तुला पटतं का मनाला थोडंसं?
म्हणजे याच्यामध्ये मशाल जे आहे, मशाल किंवा ठाकरे गट यांच्या हाताला काय लागत नाही.
साहजिकच काही लागत नाही, काही लागत नाही आहे. ज्यांना AB form मिळालेले आहेत त्यांना विचारलं गेलं नाही आहे. ज्यांनी मजबूत हे केली होती, बांधणी केली होती आणि मजबूत त्यांनी भूमिका मांडली होती एकनाथजी पिंगळे साहेबांनी, परंतु त्यांना दाबलं गेलं. त्यांना अक्षरशः या भूमिकेमुळे खाली आणून दाबलं गेलं. हे कदापि शिवसैनिक मान्य करणार नाही, कारण तुम्ही आम्हाला मतं पण घेणार आणि आमच्या सीटाच्या विरोधात सीटा पण लढवणार. हा हा कुठला नाही, कुठे नेऊन ठेवली आमची शिवसेना?
तुम्हाला असं म्हणायचं आहे की खोपोलीतला ठाकरे गटातला जो शिवसैनिक आहे तो घड्याळाला मदत करणार नाही, तो कुलदीप शेंडे यांच्या धनुष्यबाणालाच मत देणार, असं म्हणायचं आहे का?
जेव्हा घड्याळ आणि धनुष्यबाणाचं चिन्ह येईल तिथं मशाल नाही आहे. त्यामुळे 100% मला विश्वास आहे की शिवसैनिक आणि जनता ही धनुष्यबाणासमोर बटन दाबून उमेदवार आमचे कुलदीपजी शेंडे साहेब यांना तब्बल 6,000 मतांनी निवडून आणणार, यात ती मात्र शंका नाही.
खोपोली नगरपालिका निवडणुकीसाठी आता मतदानासाठी अवघे 5-6 6 दिवस उरलेले आहेत. शेवटच्या टप्प्यात म्हणजे अगदी काही दिवस उरलेले आहेत. आपल्यासोबत या प्रचाराची निरीक्षक आणि सहनिरीक्षक जी काय मायक्रो लेवलला जे काम करतात त्या टीमचे प्रमुख अर्थातच खालापूर तालुक्याचे तालुका प्रमुख संदेश पाटील आहेत. संदेश पाटील, मधल्या काळात उद्धव ठाकरे गट आणि राष्ट्रवादी या दोघांची जी काही परिवर्तन विकास आघाडी आहे त्याच्यामध्ये दरी निर्माण झाली होती, ती तुटली होती आणि 24 तासात ती एकत्र सुद्धा आली. मग आज तुम्ही सोशल मीडियात काहीतरी लिहिलेलं आहे अशी माझी माहिती आहे. काय तुमच्या भावना आहेत, म्हणजे काय तुम्हाला नेमकं ह्या ह्या परिवर्तन विकास आघाडीच्याबद्दल काय म्हणायचं आहे, काय म्हणायचं?
जी काय भावना एकनाथजी पिंगळे साहेब तालुका प्रमुख यांनी जी, म्हणजे ठाकरे गटाचे तालुका प्रमुख एकनाथजी पिंगळे यांनी जी का भूमिका मांडली होती ती एकदम रास्त होती. म्हणजे मी ज्या पक्षाचं नेतृत्व करतो, समजा मी असेल, मी माझ्या पक्षाचं नेतृत्व करतो, त्या पक्षाचं नेतृत्व करतो, परंतु मी जर कुठल्या पक्षाचं नेतृत्व करतोय तर मी माझ्या पक्षाला काय चांगला मिळाला पाहिजे हे तर त्या प्रमुखांनी ते बघितलंच पाहिजे. आणि ती रास्त भूमिका त्यांची आहे, होती, आहे. आणि मला असं वाटतंय की त्यांनी जी भूमिका चांगली मांडली होती त्याचं मी समर्थन करतो. भले पक्ष ते आमचे भाऊ आहेत, शिवसेना जरी दोन भाग झाले असते तर आमचे भाऊ आहेत, परंतु त्यानंतर खूप मीडियामध्ये हाहाकार झाला लोकांमध्ये किंवा युती तुटली, युती तुटली.
परंतु युती करून त्यानंतर रात्री 12 नंतर जी काही पत्रकार परिषद घेतली, युती करून शिवसेना उद्धव ठाकरे गटाला युती करून मिळालं काय? तर 12 सीट ज्या मिळाल्या तर त्यामध्ये तर ते मैत्रीपूर्ण लढतात, त्यांना भेटलं काय? आणि जी काय युती त्यानंतर सांगितलं की त्यांना त्यांच्या व्यासपीठावर सगळे एकत्र बसले, राष्ट्रवादीचे कार्यकर्ते बसले, त्यांच्या उद्धव ठाकरे गटाचे कार्यकर्ते बसले आणि त्यांनी सांगितलं बाबा आमचे तडजोड झाल्यात. परंतु ह्याच्यामध्ये शिवसेनाच्या 12 उमेदवारांना किंवा शिवसेना ठाकरे गटाच्या 12 उमेदवारांना शिवसेना खोपोलीला भेटलं काय? माझा प्रश्न आहे. तुम्ही उमेदवार राष्ट्रवादी आणि तिथं लढतातच विरोधामध्ये. पारंपरिक शिवसेना आणि राष्ट्रवादी हे 2-4 वर्ष जाऊ देऊ, 35 वर्षापासून ते 30 वर्षापासून आजपर्यंत धनुष्यबाण आणि राष्ट्रवादी हे विरुद्ध परस्पर लढतात. म्हणजे एक बॅलेट पेपर तुम्ही धरून चाला की राष्ट्रवादीचं चिन्ह घड्याळ आणि शिवसेना धनुष्यबाण, तर शिवसैनिकांना असा बटन दाबायला गेला त्याचा असा हात धसवतो, त्याचा बोट हा जाणारच नाही घड्याळाकडे. म्हणजे तुमच्या काहीशा प्रमुख लोकांनी, त्यांच्या काहीशा प्रमुख लोकांनी जरी युती आघाडी केल्या तरी पण जो ग्रासरूटचा कार्यकर्ता शिवसेना, मी त्याच्याशी बोलतो, त्याची माझी चांगली टच आहे सगळ्यांची, कारण मी पण शिवसैनिक आहे. जरी आमचे दोन भाग असेल तर आम्ही भाऊच आहोत. त्यामुळे ठाकरे गटातील 60-70% लोक घड्याळ हा चिन्ह ॲक्सेप्ट करणार नाही. राष्ट्रवादीचे उमेदवार सुनील पाटील हे आमचे मित्रच आहेत किंवा आम्ही एकत्र काम केले, परंतु मी ज्या पक्षाचा प्रमुख आहे तिथं माझी मला भूमिका मांडणं आहे. मला वरिष्ठांनी आदेश दिल्यानंतर मला ते काम करणं आहे. परंतु ठाकरे गटाला आणि युती आघाडी करून मिळालं का? तर 12 सीटच्या विरोधामध्ये त्यांचे 12 उमेदवार राष्ट्रवादीचे विरोध आहेत. आमच्या असू द्या हो, आम्ही युती म्हणून आम्ही लढतोयच. आम्ही भाजपशी युती करून आम्ही मिळवलं ना, आमच्या आम्हाला सीटा घेतल्या, भाजपच्या सीटा भेटल्या, परंतु तुम्ही आघाड्या करून तुम्हाला भेटलं काय? तुमचे उमेदवार तिथंच आहेत. ठाकरे गटाचे 12 उमेदवार आहेत, राष्ट्रवादीचे 12 उमेदवार आहेत. ही युतीनं आघाडी कसली? हे फक्त हा हातरुमाल म्हणून वापर करायचा शिवसैनिकांचा सर्वसामान्य, आणि असं दाखवायचं की शिवसेना दुसऱ्या शिवसैनिकाला हरवतोय, हे चित्र तयार करतं. हे कदापि शिवसेनाचे ग्रासरूटचे कार्यकर्ते मान्य करणार नाहीत.
हा सगळा डोंबाराचा खेळ दिसतोय सगळ्या ग्रास उडला. आणि प्रत्यक्षात माझ्याशी बोललेत बरेच शिवसैनिक. मी सगळ्यांशी बसतोय, उठबस चालू माझी चालू आहे, त्यामध्ये मला दिसलं.
ते नेते एकत्र आले, त्यांनी एक पत्र काढलं, आम्ही तुम्हाला आता 3 जागा देतो 9 आणि 12 मधली. याच्यावर हे सगळं आता तुम्हाला वाटतं शांत होईल ते? आता एकदा का आपण म्हणतो ना हिंदीमध्ये जो उंच घेतो हातचे कसे असते.
अहो कसलं पत्र आहे? पत्र बोगस पत्र आहे तो. पत्र म्हणजे काय? तडजोडीमध्ये तुमच्या 12पैकी 6 सीट आम्ही मिळवल्या त्याच वार्डामध्ये आणि 6 सीट तुम्ही घेतल्या असत्या. 6 6 6 6 मध्ये जर निपटला असता तुमच्या विरुद्ध आम्ही उमेदवार नाही नेलं तर ती तडजोड झाली असती, तर ती मान्य केली असती. तडजोड आहे, तुमची युती आहे, ठीक आहे. 6 आम्ही भाजपशी युती केली, भाजपला आम्ही जर 23 सीट 22 सीट घेतल्या आणि त्यांना 11 सीट दिल्या, चल ठीक आहे, मान्य आहे. पण तुमच्या 12 सीटच्या विरुद्ध त्यांच्या 12 सीट आहेत ना,
मैत्रीपूर्ण लढतात ते.
तुम्ही मैत्रीपूर्ण लढत आहे ना, आणि वरती मत कोणाला द्यायचा? घड्याळाला. थोडं पटतं का मनाला थोडंसं?
म्हणजे याच्यामध्ये मशाल जे आहे, मशाल किंवा ठाकरे गट यांच्या हाताला काय लागत नाही.
साहजिकच काही लागत नाही, काही लागत नाही आहे. ज्यांना AB form मिळालेले आहेत त्यांना विचारलं गेलं नाही आहे. ज्यांनी मजबूत हे केली होती, बांधणी केली होती आणि मजबूत त्यांनी भूमिका मांडली होती एकनाथजी पिंगळे साहेबांनी, परंतु त्यांना दाबलं गेलं. त्यांना अक्षरशः या भूमिकेमुळे खाली आणून दाबलं गेलं. हे कदापि शिवसैनिक मान्य करणार नाही, कारण तुम्ही आम्हाला मतं पण घेणार आणि आमच्या सीटाच्या विरोधात तुम्ही सीटा पण लढवणार. हा कुठला नाही, कुठे नेऊन ठेवली आमची शिवसेना?
कुलदीप शेंडे यांना फायदा होईल त्याचा?
100%. जेव्हा आता जाऊ दे, आता किती कोणी लोक बोलू दे, वरिष्ठ लोक 10-12 लोक बोलत असतात. ग्रास रूटला शिवसैनिक आहे ना, जेव्हा तो मत टाकायला जाईल ना, एक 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 तुम्ही चित्र तयार करा की समोर पॅम्पलेट आहे आणि पॅम्पलेटमध्ये एक घड्याळ चिन्ह आहे आणि धनुष्यबाण चिन्ह आहे. शिवसैनिक कुठलं बटन दाबेल? कारण तो ज्याच्याशी युती केली घड्याळाशी, ते घड्याळाची तर आमच्या खाली आहे, 12 सीटच्या आमच्या विरोधात शीट लढतात आणि आम्हाला त्याच परत त्या घड्याळावरती चिन्ह बटन दाबायचे. थोडं पट्टे काय म्हणाला?
तुम्हाला असं म्हणायचं आहे की खोपोलीतला ठाकरे गटातला जो शिवसैनिक आहे तो घड्याळाला मदत करणार नाही, तो कुलदीप शेंडे यांच्या धनुष्यबाणालाच मत देणार, असं म्हणायचं का?
जेव्हा घड्याळ आणि धनुष्यबाणाचं चिन्ह येईल तिथं मशाल नाही आहे. त्यामुळे 100% मला विश्वास आहे की शिवसैनिक आणि जनता ही धनुष्यबाणासमोर बटन दाबून उमेदवार आमचे कुलदीपजी शेंडे साहेब यांना तब्बल 6,000 मतांनी निवडून आणणार, यात तीन मतांची शंका नाही.